सर्व योजनेचा लाभ D B T मार्फत खात्यात येण्यासाठी हे अनिवार्य. होय, विविध कल्याणकारी योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर D B T देण्यासाठी आता आधार लिंक अनिवार्य केले आहे. संजय गांधी निराधार योजनेसाठीही आधार जोडणी अनिवार्य आहे. तर लाभार्थ्याची आधार नोंदणी करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली आहे. तर आत्तापर्यंत चाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थ्यांचे आधार लिंक झाले आहे. उर्वरित अपूर्ण नोंदणीमुळे थेट लाभ मिळू शकलेला नाही. यामुळे काही मृतांचाही समावेश आहे. विशेषतः कुष्ठरोगी, हाताने काम करणारे श्रमिक, महिला यांचे थंब इम्प्रेशन उमटत नसल्याने आधार लिंक होत नाही. तर जिल्हाधिकारी, महसूल आयुक्त यांच्यासोबत बैठक घेऊन ही प्रक्रिया सोपी करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहे. तर झोपडपट्टी, शहरी भाग व ग्रामीण भागातील गरजूंसाठी विशेष शिबिरे घेण्यात येणार आहे. तर राज्य सरकारने केंद्र सरकारकडून निधी मिळवण्यात होणारा विलंबावर तोडगा काढत स्वतःकडून विशेष सहाय्याने रक्कम अदा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. याच्यामुळे राज्यातील लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर दरम्यान या प्रकरणी के वाय सी करताना एकवीस हजार रुपयाच्या उत्पन्नाची मर्यादा वाढवल्यास के वाय सी करणं सुलभ होईल. या दृष्टीने कारवाई करण्याच्या सूचना सभापती यांनी चर्चेदरम्यान या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे लाभार्थ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.